नमस्कार, विशेष बातमी समोर येते. गुरुवर्य भालचंद्र पाटील यांचं सुरूपखानवाडी येथे प्रबोधन. श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज, मोराळेपेठ, तालुका तासगाव यांच्या कृपाआशीर्वादाने जगात एकच कर्तव्य शिल्लक उरलं आहे व ते म्हणजे परमेश्वराला म्हणजे गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराजांना त्यांच्या नामस्मरणाने संतोष करणे व कर्तव्याचा सदा ध्यास लागून ते आचरणात आले पाहिजे. जगाच्या संसारातील व परमात्मातील आपली ओळख सद्गुरू करून देतात व त्याचाच नित्य ध्यास धरल्याने एक दिवस परमेश्वराची आपली संपूर्ण ओळख होते व त्यासाठी हनुमान मंदिर, सुरूपखानवाडी, पिंपळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथे शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं प्रबोधन आयोजित केलंय, असं गुरुवर्य नरसिंह सरस्वती स्वामी भक्त संतोष दादा पाटील यांनी सांगितलं आहे. सदर प्रबोधनास उपस्थित राहावे व गुरुभक्तांचा महिमा कसा आहे याची प्रचिती कशी येते हे समजून येईल, तरी स्वामी भक्तांनी हजर राहावे असे आवाहन स्वामींचे सेवेकरी सुभाष फडतरे, शंकर काळे, अंकुश इंगळे, रवींद्र इंगळे, शिवाजी इंगळे यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.